सह्याद्रीमधील ही जागा आहे आदिवासी लोकांचे गाव. साताऱ्यामधील धोम धरणाच्या पाठीमागे असलेल्या कमळगड किल्ल्याच्या शेजारच्या डोंगरावरती समुद्रसपाटीपासून चार हजार फूट उंचीवर असलेल्या या गावाचे नाव आहे madagani.
बाबा, madagani गाव आहे ना? इथनं वरती जायला कुठं रस्ता आहे?
कुठं जायचंय?
वरती पठारावर
इथून जायचं आहे असंच इथून.
कुठनं?
ते काय लाईटीचं प हे गेले ना, ते काय इथून वाट आहे.
पायवाट आहे ना?
हा, पावाला वाट आहे. हे असं वर तसं तिथं जायचं त्या आंब्यापाशी आणि तिथून मग असं वर आहे सरळ जायला.
हां,
पाय वाट आहे चांगली इथून गेलं की.
वेळ किती लागतो वर जायला?
काय इथून वर जायला इथं काय की दहा पंधरा मिनिटाचं अंतर आहे. कुठपर्यंत जायचं आहे तुम्हाला?
वरती पठार नाही का, ती जंगल आहे असं जरा मध्ये घर आहेत.
हा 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 मग इथं जायला काय दहा पंधरा मिनिटाचं रनिंग आहे.
होय.
हम्म.
तुम्ही एवढा उंचाव कसं काय राहता?
कसं काय तर आता <laughs> पहिले तिथे म्हणजे
कधीपासून?
आता बरंच वेळ गेल्या की सात आठ वयाच्या.
होय.
हम्म. इथून गेलं की तसं सरळ वर जायचंय. मग तिथं वस्ती आहे वर.
ती कुठली वस्ती?
धनगर वस्ती.
ऐक, धनगर वस्ती होय.
हा.
तुम्ही काय करता?
मग काय शेती, दुसरं काय ते काय
काय पिकावता इथं?
नाचणी वरी भात.
होय.
झाली कामं शेतीतली सगळी?
नाही, चालू आहेत आता.
काय चालू आहे आता सध्या?
आता कापायचं काम चालू आहे.
काय भात होय?
हं.
कुठं आहे तुमचं शेत?
ठीक आहे, इथंच आहे पाठी.
होय.
हम्म.
तुमचं गाव आधी खाली होतं का?
नाही नाही, इथंच.
मग डोंगरात कसं काय एवढ्या उंचावरती?
आता कसे आता पहिल्याचे राहिले असतील ते आता काय सांग.
सोयी सुविधा आहेत का इथं एवढ्या उंचावर?
उंचावर सोयी सुविधा कशाची आली आता हे खाली जाईल तरच.
खाली जावं लागतंय सगळं काय काय?
हो, खाली खाली.
दुकान, किराणा
किराणा का खाली जाईल तर.
मग आणायचा कसा एवढ्या उंचावर?
डोक्यावरच आणायचं, दुसरं काय त्यात.
होय.
हम्म.
दुकान पण नाही का गावात?
दुकान आहे आपलं छोटे जायचे करोनाच्या काळात घातले.
हम्म. ऐक.
या गावामध्ये आदिवासी समाजाचे लोक राहतात. या लोकांनी चार हजार फूट उंचीवर त्यांचं गाव वसवलंय. त्यांच्या उदरनिर्वाहाचं मुख्य साधन म्हणजे शेती. पंचवीस ते तीस घरांच्या या गावची लोकसंख्या जवळपास दीडशे ते दोनशे आहे. इथल्या मुलांसाठी इथे एक शाळा सुद्धा आहे.
ते एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून शाळा चालू आहे इथे.
होय.
हम्म.
आता सुट्ट्या नव्हत्या का दिवाळीला?
हा, होते की दिवाळीला सुट्टी होती ना.
आत्ताच चालू झाली का?
हा, कालपासून चालू झाली.
हम्म हम्म हम्म.
गाड्या एक, दोन, तीन. गाड्या सुटल्या.
पण सर्वात आश्चर्यचकित करणारी गोष्ट म्हणजे गावापर्यंत कसल्याही प्रकारचे वाहन येऊ शकत नाही. या लोकांना चालतच डोंगरातील पायवाटेने गावामध्ये यावं लागतं. इतक्या अडचणी असूनही ही लोक परंपरागत इथेच राहतात. त्यांचा हाच जीवन प्रवास जवळून अनुभवण्यासाठी मी पोहोचलो madagani येथे.
वाह, किती सुंदर जागा आहे ही.
या सुंदर जागेमध्ये आहे जननी मातेचं एक सुंदर असं मंदिर. दर्शन घेण्याआधीच या परिसराने मन प्रसन्न झालं होतं. कितीतरी दिवसांनी असा योग आला होता. मंदिराच्या एकूण परिसराकडे पाहून असं वाटत होतं की हे मंदिर खूप प्रसिद्ध असावं. मंदिराची स्वच्छता व टापटीपणा यावरून हे लगेच समजत होतं.
कोण आहे घरात? काय म्हणतोस? ये इकडं. अरे ये, घाबरू नका रे मला. ऐक, तुम्ही राहता एकटं इथं? कोण कोण राहतो तुम्ही? हं?
सगळे.
ये की इकडे. नाव काय तुझं? कुठलं नाव? ढेबे. कितवीत आहेस?
सुटलेला.
कितवीत?
अंगणवाडीला.
अंगणवाडीला आहे. शाळा कुठे तुमची? कुठं? तुमच्या घरात आहे का कोण? तुम्ही आहे होय.
बाळा इकडे ये वरती, उन्हा कशाला केलं खाली?
जा वरती.
मला पण इकडे जायचं.
नाही, आम्ही आलोय असंच फिरत. पुढं आता घर असली तर जाणार पुढं.
पाठीमागं.
<laughs> तुला दाद्या म्हणते. <laughs> घाबरत नाही, बाकीचे दोघं घाबरतात.
हा नाही घाबरत
<laughs> जात. आम्ही सातारावरून आलोय.
इकडं पाठीमागे एक जगमानचं घर.
होय. हां हां हां. मग आता काय सुट्ट्या लागल्या शाळेला? शाळेला कुठं खाली जातोय? कुठं? बाटली घे रे. इथं शाळा नसेल ना आसपास?
आहे की इथं कोंडावायला वाशी जायचं.
हां, खाली. हां हां, तिकडं जात असेल पोरं.
ही आम्ही इकडं आले जोरवर नाही, इथं इथं आमचं माहेर आहे.
अच्छा, म्हणजे सुट्टीला आलाय काय?
हा, आणि ही कोण इथली नाही, ती सर्व बाहेरचीच आहे.
होय.
हो, इथली इथली लोक मुंबईला असतात, पण म्हातारी लोक इथं राहतात.
अच्छा,
शाळेची पोरं सगळी मुंबईला आहेत.
म्हणजे इथं कोण राहतच नाही का?
इथं माडगणीला आम्ही पहिले असायचो आता.
कोण काय?
घाबरत नाही गडी. चल बाय बाय.
सँडल काढून पण कुठे कुठे ठेवली?
चला, पुढं बघायला काय आहे वे?
कुठली तुम्ही पोरं?
आम्ही सातारचे.
दोघंच वर
हो, फिरत आलोय.
नाही काय बघायला बाबा इकडं कंबाळगडला.
कमळगडला आहे वे?
हा, इकडं नाही बाळा बघायला काय. चुकान बिकान तुम्ही नाही नौके नाही.
हो, चुकलो दोन तीन वेळा.
मग तेच ना मी म्हणते बाबा, चुकान आपल्या इथं कुठं जायचं, कुठं शोधणार तुम्ही? नाही वे बाबा.
हो,
हो.
इथं किती घर आहेत?
दोन तीनच एवढीच होते आमची.
होय, इथं कसं काय राहतं मग एवढं असं उंचावरती?
आमचे एका जागीच आम्ही असं असतो सगळे, दोन तीन कुटुंबात आहे ना.
हां, इथंच राहता का तुम्ही ह्या घरात?
हां हां हां.
कोण कोण?
आमचं दिरात आहे ना.
होय,
हां.
जंगलात राहताय, प्राणी बिणी त्रास देत नाहीत होय?
कशीच देते ते पण आता कुठं जायचं आपल्या जमिनीत, आपल्या इथे घर बांधलेलं.
शेती तुमचीच आहे का सगळी?
ही शेती आमचीच आहे. अंदा नाही केली कुणी बाबा, गहू नाही, गहू होते तर अंदा नाही कुणी केली.
का का नाही गेली?
नाही केली, आवता मिळत नाही त्यांना बाळा.
आऊत हां, वर आणायचं म्हणलं अवघड होत असेल.
हो ना, मग कुणी गेले आमच्याकडे बैल नाही तर.
हम्म,
हां.
दुसऱ्यांकडनं येत असतील ना?
येते तर पण ते अंदा गेले साली केल्या होत्या, अंदा नाही काय केल्या बाळा.
मेहनतवालं नाही तो इथं?
नाही मेहनत वालं. कंबाळगडक ना आलाव का कुठं आलाव तुम्ही?
नाही, कमळगडवरनं नाही आलो.
मग माडगणीत वर आलाव.
हां,
हां, मग तेच वाटेनच आपलं चुकान बिकान बरं का बाबा.
हो, त्याच वाटेने जाणार माघारी.
हो.
वरती घर आहेत म्हणून आलो बघायला.
नाही नाही, एव एवढीच होते दोन तीन एवढी गरज तिला नाही तर गरज.
होय.
हो.